दुसरा विडा पाटवा, दुसरा विडा पाटवा नगरच्या देवांना.
नमस्कार मंडळी, मॅजिक मराठीच्या नवीन व्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी आलो आहे संगमेश्वरला आणि बघा सुजिता आहे. आज वैभव भाऊजींचं साखरपुडा आहे आणि या साखरपुड्यासाठी चाललो आहे. सकाळी निघालो होतो मुंबईवरून, एव एवढा वेळ झाला यायला, लेट झालं आणि आत्ता पोचलो आहे. सगळे निघून गेले साखरपुड्याला, आता मी सुद्धा चाललो आहे आणि थोड्या वेळातच आहे तिकडे चाललो आहे आम्ही. सो चला बघूया. भारी आहे का? भारी वाटतंय ना? चालतं, मी बनवतो शूटिंग. हां
काशगावच्या मैदानी, काशगावच्या मैदानी, काशगावच्या मैदानी, काशगावच्या मैदानी. पावना उतरल, पावना उतरल, पावना उतरल, पावना उतरल.
ओवी
तुमचा गौंडा, तुमचा गौंडा कोण वायत, तुमचा गौंडा, तुमचा गौंडा कोण वायत. पाहुणा उतरल, पाहुणा उतरल गौंड्यांच्या घरी, पाहुणा उतरल, पाहुणा उतरल. गौंड्यानानीला, गौंड्यानानीला यजमानाच्या घरी, गौंड्यानानीला, गौंड्यानानीला यजमानाच्या घरी. गणपत यजमानी, गणपत यजमानी, गणपत यजमानी. सालबाईनी
सालबाईनी
सालवाणी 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 पातेर घालावा पातेर घालावा पातेर घालावा वागजानी यावा वागजानी यावा वागजानी यावा वागजानी यावा वागजानी यावा वागजानी यावा. रांगोली काढावी रांगोली काढावी रांगोली काढावी. कांबली आत्रिली कांबली आत्रिली कांबली आत्रिली कांबली आत्रिली कांबली आत्रिली. साक्षीडा मांडीला साक्षीडा मांडीला साक्षीडा मांडीला. पहिला विडा पाठवा पहिला विडा पाठवा दुसरा विडा पाठवा दुसरा विडा पाठवा दुसरा विडा पाठवा. घराच्या देवांना घराच्या देवांना घराच्या देवांना घराच्या देवानी घराच्या देवानी विड्याचा मान करा. तिसरा इडा पाठवा तिसरा इडा पाठवा तिसरा विडा पाठवा. गावीच्या देवांना गावीच्या देवांना, गावीच्या देवांना, देवांना, वाघोबा देवांना, वाघोबा देवांना, वाघोबा देवानी, वाघोबा देवानी, विड्याचा मान करा.
यांची विनंती आहे, आलेल्या पाहुणे मंडळींनी कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची पंगत दिनेश कातकर यांच्या मंडपामध्ये चालू आहे, तरी पाहुण्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
व्हिडिओ.
हॅलो.
नाही, इकडे येते बरोबर बघ. आलं. हा, आई कुठे आहे? इथे बसताय, बसा. बरोबर बरोबर आलो ना साखरपुड्याला जेवायच्या टायमाला.
नाही, बरोबर आहे. आम्ही कधी लेट निघालो होतो.
साखरपुडा झालाय आता आणि आम्ही निघतोय. टेम्पो बघा, समोर टेम्पो आहे आणि टेम्पोवर बघा कशी माणसं भरायची आहेत. हा वरती घ्या, म्हणजे ऊन नाही लागणार. उन्हातून तापायला होईल, एवढं एवढं ऊन लागतंय.
चला लवकर. भाऊजी बरे आहेत ना? कधी आलात? आज आलात का? किती ऊन लागतंय. अरे फोटो नाही, शूटिंग काढतोय तुमची. चढली का भाऊजी? डोक्यावर रुमाल घ्या हो, लय ऊन लागतोय. हा चला आलो. साखरपुड्याला आलेली गाडी पुढे गेली सगळ्यांना घेऊन, पण नवरदेव राहिले तिथे. आणि नवरदेव बघा काय करतात, तुम्हाला दाखवतो. बघा स्वतःहून आत्याला घेऊन जात आहेत रिटर्न आपल्या घरी साखरपुडा झाल्यावर. सावकाश चालवा, सावकाश. आज साखरपुड्याला नवरदेव स्वतः रिक्षा घेऊन आलेत. ड्रायव्हर भेटला नाही रिक्षाला, तर रिक्षा गेले, आपण मागून जातोय.
हा.
समोर बघा, समोर बघा.
असू दे.
दिसत नाही.
मोबाईल मधून बघतो.
काय बस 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 झाली. बस बस, नको डोळ्यात जाईल नको. बस बाबा, गोरी एवढी. जा तुम्ही जा आता. ए बाई, पकड बाई, पकड. नको रडते. खाली बस. ऐ, खालून वरती, खालून वरती, खालून वरती. हा बस बस, फोटो काढा, फोटो काढा, बस. काढा, हा, राहू दे ना. नको रडते ती. ऐ, हाताला, हाताला लाव, हाताला, हाताला. हा.
हा, ए ए हा हा पकड, फिरव माझ्याकडे.
दिसते दिसतेस. मला दिसायला नको, फोटो काढायला असेल ना भाऊजी.
ताटाचा फोटो काढलाय ना? आता हा उचला, ताटाचा काढला ना फोटो?
बसला यार आता.
अरे काय?
सुरुवात नको नको, थांब सुरुवात मला खाऊ द्या.
सो या व्हिडिओचा एंड इथेच करतो. आपल्या Magic Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. बाय.
ओय बाय कर, ओय बाय कर.
ओई.
बाय.